आणि खड्ड्यात साचलेल्या पाण्यामध्ये प्राजक्त तनपुरेंनी अक्षरशः होड्या सोडलेल्या आहेत. जेलमध्ये बसण्याची वेळ आली तरी सुद्धा चालेल असा इशारा सुद्धा तनपुरेंनी दिलेला आहे. त्यानंतर त्यांनी रास्ता रोकोचा इशारा सुद्धा दिलाय. नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यामध्ये होड्या सोडत त्यांनी हे आंदोलन छेडलंय. 8 दिवसांमध्ये रस्त्यांचं काम करण्याचा माजी मंत्री prajakt tanpure यांनी इशारा दिलाय.
दाखवा ना इथं, दाखवा कसं झालं. काम जर मार्गी लागलं नाही तर मोठा आम्हाला काय लोकांची गैरसोय व्हावी अशी आमची कुठल्याही प्रकारची इच्छा नाही. हे सगळे शनी शिंगणापूर shirdiला जाणारे भाविक आहेत, राज्यातल्या वेगवेगळ्या भागात यांची गैरसोय व्हावी अशी आमची इच्छा नाही. पण मात्र इथल्या राहुरी शहरातल्या लोकांना असेल, राहुरी तालुक्यातल्या लोकांना असेल, दुचाकी स्वारांना मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. आणि म्हणून आठवड्याभराच्या आत या राहुरी शहरामधला तरी कमीत कमी हा जो पॅच आहे हा तातडीने आम्हाला पूर्ण करून द्यावा, अन्यथा 8 दिवसाची मुदत देतो. पुन्हा एकदा आम्हाला हा रस्ता अडवल्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय राहणार नाही.